ध्यानं मूलं गुरोर्मूर्ते पूजा मूलं गुरोर्पादं मंत्रं मूलं गुरोर्वाक्यं मोक्षं मूलं गुरोर्कृपा. सर्व भक्तमंडळींना नमस्कार. मी प्रमोद रेंगे आणि आपण पाहतात माझं यूट्यूब चॅनल मोक्षगुरु रामकृष्ण सरस्वती गुरु. आज मी हा आपल्याला मला वाटतं पन्नासावा व्हिडिओ करत आहे आणि पन्नासावा व्हिडिओ मी आमचे सद्गुरू निस्पृह किती होते, शिस्तप्रिय किती होते याविषयी आपल्याला सांगणार आहे. आमच्या गुरुदेवांचे एक भक्त म्हणजेच लेंभे कुटुंबीय, हे लेंभे कुटुंबियांच्या कुटुंबातली कन्या ज्योती घोलप हिने याबाबतचं आपलं मनोगत गुरुगौरविका पुष्प तीन मध्ये व्यक्त केलेलं आहे. कृपा गुरुमाऊलीची हा त्यांचा हे आहे. आता यातले जे दोन अनुभव आहेत त्याचा लेख मोठा आहे, त्यातले काही अनुभव मी नंतरही सांगणार आहे. पण हा जो अनुभव आहे तो आमचे सद्गुरू किती निस्पृह होते, किती शिस्तप्रिय होते आणि किती कनवाळू होते याबाबत मी आपल्याला सांगणार आहे. ज्योती लेंभे सॉरी ज्योती तिचं आडनाव घोलप आहे लग्नानंतरचं, पण आमच्या लेंभे वहिनींची ती मुलगी आहे आणि लेंभे कुटुंबीय एकोणीसशे पासष्टपासून आमच्या सद्गुरूच्या चरणाशी स्थिर झालेला आहे. मग पासष्ट साली मी मागे बोललो असेल, लेंभेंच्या मुलाबद्दल एक अनुभव मी आपल्याला सांगितलेला होता. तर लेंभे कुटुंबीय हे गुरुदेवांच्या चरणाशी येण्याकरता माझे रेंगे म्हणजे आमच्या रेंगे घराण्याचे माझे माझे जे चुलते आहेत, जे प्रथम सद्गुरूंना आमच्या घराण्यात भेटले, त्या अण्णा रेंग्यांनी लेंभे यांना या चरणाशी आणलं. त्यांच्या काही प्रापंचिक अडचणी होत्या. लेंभे आणि रेंगे यांचा थोडा स्नेहबंध होता. त्यांचे जे श्रीयुत लेंभे हे आमच्या अण्णांकडे काही कामं करत होते आणि उदरनिर्वाहाकरता त्यांना अडचणी येत असत, त्यामुळे त्यांनी त्यांना श्रीचरणाशी आणलं आणि तेव्हापासनं या लेंभे वहिनी आणि हे लेंभे कुटुंबीय हे गुरुचरणाशी स्थिर झालेले आहे. त्यात ही त्यांची कन्या एकोणीसशे पासष्ट नंतरच तिचा जन्म झालेला आहे. म्हणजे आधी श्री गुरुचरणाशी पासून त्यांची आई येत होती आणि त्यातनं मग ज्योतीला लहानपणापासूनच या गुरुसेवेचं बाळकडू मिळालेलं आहे.
आणि मग तिने जे दोन अनुभव सांगितलेले आहेत ते फार महत्त्वाचे आहेत. तिच्या आयुष्यातले काही महत्त्वाचे अनुभव मी तुम्हाला नंतरही सांगणार आहे, पण आत्ता जो विषय मी घेतलेला आहे तो जो आहे तो मी तुम्हाला सांगणार आहे की या लेंबे ज्योती ज्योती लेंबे म्हणतो ज्योतीनी जो अनुभव सांगितला आहे त्यातला आता नगरमध्येच त्यांचं वास्तव्य असल्यामुळे या लेंबे कुटुंबीय रोजच दर्शनाला येत होतं. खरं म्हणजे हे गावात राहत होते, सावेडीला आपला देव दत्तात्रय निवास होतं, जायला यायला बराच वेळ लागायचा, त्यामुळे आठवड्यातून एक दोन दिवस तरी ते यायचे, नंतर पुढे पुढे रोज यायला लागले. हा भाग वेगळा आहे. पण या ठिकाणी त्यांनी एक तिने एक अनुभव सांगितला आहे की एकदा एक व्यक्ती सद्गुरूंच्या दर्शनाला आली आणि त्यांनी पेटीमध्ये लाखो रुपये आणलेले होते, लाखो रुपये आणलेले होते, कॅश आणलेली होती, ती पेटी भरून आणलेली होती. आणि त्यांनी गुरुदेवांना सांगितलं की आपल्याकडे जे बांधकाम चाललेलं आहे त्या वास्तूच्या कामासाठी मी आपल्याला पैसे देऊ इच्छितो, हे पैसे आपण घ्यावेत आणि या पैशाचा बांधकामासाठी वापर करावा. फक्त माझी एक इच्छा आहे की या ठिकाणी कुठेतरी माझं नाव असावं, माझं नाव आपण द्यावं, कुठला हॉल बांधणार, कुठे काय बांधणार, त्याला माझं नाव द्यावं. आमचे सद्गुरू हे अत्यंत निस्पृह होते आणि त्यांना अशी कंडिशन घातलेलं तर अजिबात आवडत नव्हतं. त्यामुळे त्यांनी सद्गुरूंनी सांगितलं की आपण हे पैसे आणले, आपल्याला इथे देण्याची इच्छा झाली, फार चांगलं आहे, पण असे तुमचे हे पैसे मी या कामासाठी स्वीकारू शकणार नाही. मी या ठिकाणी कोणाचंही नाव देत नसतो, देणार नाही. हे दत्तात्रयांचं क्षेत्र आहे आणि या ठिकाणी त्यांचीच नावं राहणार आहेत, अन्य कोणाचंही नाव या ठिकाणी येणार नाही, माझं स्वतःचं देखील येणार नाही, हे त्यांनी त्या ठिकाणी निक्षून सांगितलेलं आहे. आणि म्हणे हेच जर करायचं असतं तर मी कुठल्याही धनाढ्य व्यक्तीच्या स्वप्नात जाऊन सांगू शकत होतो की इथे एवढे पैसे आणून दे, तर त्यांनी दिले असते मला, तो माझा अधिकार होता. पण मला तसं करायचं नाही. मला हे जे देवस्थान निर्माण केलेलं आहे हे सर्वसामान्य दिनदुबळ्या भक्ती करणाऱ्या भक्तांच्या भक्तांना त्याचे आशीर्वाद मिळावेत, या दत्त दत्तात्रय देवतांचे आशीर्वाद मिळावेत म्हणून ते केलेलं आहे. त्यामुळे मला सामान्य लोकांनी मनापासनं केलेल्या सेवेतनं मला ही वास्तू उभारायची आहे, हे मंदिर उभारायचं आहे. त्यामुळे मी असं जर नाही केलं त्या मंदिरात येणाऱ्या लोकांना शांतता समाधान मिळणार नाही. हे सगळं त्यांनी सांगितलं आणि त्या व्यक्तीला ते पैसे परत घेऊन जायला लागले. आता तुम्ही बघा, एखादा माणूस लाखो रुपये जेव्हा तुमच्याकडे कॅशमध्ये आणून देतो तेव्हा ते पैसे कसे असतील याचा साधारण विचार करा. आपण सगळे सुज्ञ मंडळी आहात काय, म्हणजे तुमच्याकडे लाखो रुपये कसे जमा झाले हा पण एक महत्त्वाचा प्रश्न आहे ना. आमच्या सामान्य माणसाने पै पै जवळून जर एक रुपया जरी दिला तरी त्याला महत्त्व आहे, एक रुपया जरी दिला तरी त्याला महत्त्व आहे. मागे मागे मी सांगितलं आपल्याला, गुरुदास म्हणले एखाद्याने एक रुपया जरी दिला त्याला तर पावती द्या. का? तर त्यांनी आपल्या कष्टातनं ते पैसे आपल्याला दिलेले आहेत आणि ते पैसे दिल्यानंतर ते पैसे योग्य कारणी लागले हे बघणं त्याचं कर्तव्य आहे. पण लाखो रुपये, आता त्या माणसाचं इथे नाव मुद्दाम कोणी देत नाही, अशा व्यक्तीवेळेस आपण नाव देत नाही, तर या ठिकाणी हा फार महत्त्वाचा भाग होता की सद्गुरूंनी ते नाकारलं, म्हणजे निस्पृहता देते आणि शिस्तप्रिय. इथे मी कोणाचंही नाव देणार नाही, त्यांनी स्वतःचंही नाव कुठेही द्यायला स्कोपच ठेवलेला नाही आहे, स्कोपच ठेवलेला नाही. एवढे माझे गुरुदेव निस्पृह आणि शिस्तप्रिय होते. आणि आता या ज्योती त्यांनी सांगितलंय, मला देखील एक दोन अशा आठवणी आहेत माझ्या स्मरणात. मी देखील तुम्हाला मुद्दाम कोणाची नावं सांगणार नाही, कारण नावं सांगण्याकरता त्या व्यक्तींनी हे अनुभव लिहावे लागतात. तर मी एकदा दर्शनाला गेलो होतो, तर माझ्या ओळखीचे एक गृहस्थ चार एक दिवसापूर्वी दर्शनाला येऊन गेलेले होते. ती व्यक्ती अत्यंत धनाढ्य होती. त्या व्यक्तीकडे बंगले, गाड्या सगळं होतं, मोठा व्यापार होता आणि माझ्याही परिचित ते होते. तर मला सद्गुरू म्हणले, अरे म्हणे प्रमोद, त्या दिवशी त्यांनी मला दोन हिऱ्याच्या अंगठ्या आणून दाखवल्या, पण मला त्यांनी हातात दिल्या बघायला. मी दोन्ही अंगठ्या बघितल्या, अंगठ्या फार चांगल्या होत्या आणि मी अंगठ्या बघितल्या आणि त्याला परत केल्या.
पण त्याच्यानंतर ते काही मला बोलले नाहीत. काय ते गेले अंगठ्या बघून. मी अंगठ्या, आता काय माहिती का, प्रत्येकाचा हेतू काय आहे आपल्याला माहीत नाही. कदाचित काही वेळेस असं आहे आपण ही अंगठी वापरणार आहोत, सद्गुरूंच्याकडनं प्रसाद म्हणून घ्यावे अशी देखील इच्छा असू शकते. पण सद्गुरू हे अंतर्यामी असल्यामुळे समोरच्या माणसाच्या मनातलं त्यांना कळतं. मग त्यांनी मला सांगितलं, प्रमोद, त्यांची एक अशी इच्छा होती की दोन अंगठ्या आणल्यात तर मी त्यांना म्हणावं एक मला राहू देत म्हणून. बरोबर. म्हणजे आपल्या या गुरुपरंपरेत आपल्या सद्गुरूंची परीक्षा करून घ्या असं बऱ्याच वेळा सांगितलं गेलेलं आहे. कदाचित तोही प्रयत्न असेल काय, पण त्यांची अशी एक मनोमन इच्छा होती की सद्गुरूंनी त्यांच्याकडे अंगठी मागावी. पण सद्गुरू म्हणले, माझे सद्गुरू हे साक्षात लक्ष्मीपती असताना मी अन्य कोणाकडे का मागणार? मला मागण्याची काही गरज नाही. मला जे लागतं ते आपोआप माझ्याकडे येत असतं. हा एक अनुभव आहे. म्हणजे या ठिकाणी सद्गुरूंनी स्पष्टपणे, अर्थात ते माझ्या ओळखीचे होते म्हणून माझ्याबरोबर गुरुदेव बोलले म्हणून मी काही त्यांना सांगायला गेलो नाही. हा माझा आणि गुरुदेवांचा वैयक्तिक संवाद आहे. असे वैयक्तिक संवाद हे जाहीरपणे त्या व्यक्तीपर्यंत जाऊन सांगायचे नसतात. हे पथ्य मी आजपर्यंत पाळले. अर्थात आज तुम्हाला हे कळावं की काय काय प्रकारचे भक्त येत असतात याकरता मी तुम्हाला सांगितलं. आणि माझे सद्गुरू किती निस्पृह आहेत हे त्यातनं तुम्हाला दिसतंय, याच्याकरता हे मी तुम्हाला सांगतोय. अजून एक दुसरा प्रसंग होता. एक परगावचे भक्त आले आणि त्यांनी गुरुदेवांकडे जवळजवळ वीस ग्रॅमची एक लॉकेट चेन त्यांच्या जवळ त्यांना अर्पण केली. आणि त्यांनी सांगितलं, आठ दिवसापूर्वी मला स्वप्नदर्शन झालं आणि आपल्याला हे सुवर्ण द्या असं सांगितलं. सद्गुरूंनी त्यांचं ऐकून घेतलं. ऐकून घेतल्यानंतर की लॉकेट वगैरे बघितलं, फार चांगलं आहे म्हणे, आणि मग त्यांना परत दिलं. ते म्हणले मी आपल्याला दिले नाही. म्हणले तुम्हाला स्वप्नदर्शन झाले बरोबर आहे, स्वप्नात तुम्हाला सांगितलंय मला द्या म्हणून, पण मला अजून स्वप्न आलेलं नाही, स्वप्नात कोणी सांगितलेलं नाही आहे त्या देवानी की यांच्याकडनं तू हे स्वीकार म्हणून. आता तुम्ही मला सांगितलंय, ज्या दिवशी मला माझे सद्गुरू म्हणजेच नरसिंह महाराज स्वप्नात येऊन सांगतील की आता यांचं लॉकेट त्यांनी दिलेलं तू स्वीकार, त्या दिवशी मी तुमच्याकडनं मागून घेईन, तोपर्यंत ही तुमच्याकडे ठेवा.
म्हणजे लोक काहीतरी द्यायला येत आहेत आणि आमचे सद्गुरू ते नाकारतायत. ही परिस्थिती. आता त्यांनी देवस्थानाला काही देणगी दिली तर तो भाग वेगळा आहे, देणगी दिली त्याची पावती दिली जाते, तो भाग वेगळा आहे. पण या ठिकाणी असे जेव्हा भक्तमंडळी काहीतरी सांगत असतात तेव्हा रुजवात झाल्याशिवाय मी हे घेणार नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. अर्थात हा सोन्याच्या बाबतीतलाच एक प्रकार घडला आहे अशातलाही भाग नाही आहे. हे दोन जे अनुभव मी तुम्हाला सांगितले, याच्या पूर्वीही गाणगापूरमध्ये ते सद्गुरू बालावस्थेत असताना जात होते, त्यावेळेस देखील त्यांचे खाण्यापिण्याचे नियम कडक होते. जिथे ते सोळं ओळं पाळेल तिथलंच अन्न ग्रहण करत होते. आणि गाणगापूरला गेल्यावर ते मला वाटतं दोन एक दिवस त्यांना तसं अन्न मिळालं नाही, ते उपाशी होते. एका दाक्षिणात्य ब्राह्मणाच्या घर स्वप्नात श्रीगुरु गेले आणि ते म्हणले, अरे तो उपाशी आहे बघ, त्याच्याकडे तू जाऊन त्याला अन्न दे बरं. त्यांनी ते काय गुरुदेव मला वाटतं आता मला लक्षात येत नाही आहे एक्झॅक्टली, पण काहीतरी अन्नपदार्थ त्यांनी आणले आणि सद्गुरू द्यायला लागले. तर श्री म्हणले, तुम्ही का आणलं? ते म्हणले, मला स्वप्नात महाराज आले होते आणि त्यांनी सांगितले तुम्हाला द्या म्हणून. ते म्हणले, काय हरकत नाही, तुम्ही आत्ता मला दिलं आहेत, पण म्हणे जोपर्यंत मला सद्गुरू स्वप्नात येऊन सांगत नाहीत तुमच्याकडनं अन्नग्रहण करा तोपर्यंत मी ते घेणार नाही. तेव्हा जेव्हा मला स्वप्न येईल तेव्हा मी घेईन. त्याच्यानंतर सद्गुरूंना स्वप्नदर्शन झालं आणि नंतर त्यांनी ते अन्न स्वीकारलं. म्हणजे त्या सद्गुरूंचे वागण्याचे नियम एवढे कडक होते, ते सगळं पाळत होते. आणि मागेच गुरुदेवांनी सांगितले, हे सगळे नियम मी माझ्या भक्तांच्या कल्याणाकरता पाळतो. मला माझा देह हा शुद्ध ठेवलाच पाहिजे. शुद्ध देह ठेवला तरच त्या ईश्वराचं त्यामध्ये वास्तव्य राहणार आहे असं त्यांचं सांगणं होतं. ते हा एक आता या बाबतीतला अनुभव सांगितला. आता याच्या विरुद्ध एक अनुभव, विरुद्ध म्हणजे काय की लाखो रुपये नाकारले, सोन्याची चेन घेतली नाही, हिऱ्याच्या अंगठीकडे बघितलं नाही, आणि याच्या उलट एक अनुभव आहे. तो अनुभव असा आहे, त्या ज्योतीच्या मातोश्री म्हणजे आमच्या लेंबेवानी यांनी घरातली परिस्थिती अत्यंत बिकट होती, गरिबीची परिस्थिती होती. रोज आपला दिवस कसा जाईल ही चिंता त्या माऊलीला असायची. पण त्या ह्याच्यात नाही त्यांनी पै पै जाऊन एका गुरुपौर्णिमेला सद्गुरूंना सुवर्ण द्यावं असा विचार केला आणि मोठ्या मुश्किलीने अर्धा ग्रॅमचं कडं वड वळ त्यांना ते घेता आलं आणि त्यांनी ते घेतलं. सद्गुरूंनी मागे आम्हाला सांगितले की तुमच्या घराण्याच्या वर काही दोष असतील तर ते दोष जाण्याकरता तुम्ही सत्पात्री सुवर्णदान केलं तर ते तुमचे दोष कमी होतील. आणि आपल्याला जेव्हा प्रपंचात अडचणी येतात तेव्हा ते घराण्याचे दोष असतात. आणि मग या मार्गदर्शनानंतर लेंबे वहिनींनी असं ठरवलं होतं की आपण ते द्यावं. आणि लेंबे वहिनी ठरवल्यानंतर त्यांनी त्यांच्या <coughs> कन्येच्या हातात ते दिलं आणि म्हणजे तू दर्शनाला जाशील, गुरुपौर्णिमेचं दर्शन घेणार आहेस, त्यावेळेस गुरुदेवांना अर्पण कर. आता त्या ठिकाणी ज्योती ते लाईनीत उभ्या होत्या आणि लाईनीमध्ये भरपूर लोक होते आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी प्रचंड झोंबड असते गर्दीची. गोरगरीब श्रीमंत सगळे लोक तिथे दर्शनाला आले असतात आणि प्रत्येकजण आपल्या ऐपतीप्रमाणे सद्गुरूंना काहीतरी द्यावं असाच विचार करत असतो. आणि या ठिकाणी हिला असं लाज वाटायला लागली की आपण काय अर्धा ग्राम सोनं देतोय, बाकीचे लोक काय काय ठेवतायत, आपल्याला काहीच करता येत नाही. तिच्या मनात ते सारखे विचार यायला लागले आणि ते मनात विचार आल्यावर तिला असं वाटायला लागलं की आपण काय करावं, ठेवावं का नाही, ठेवावं का नाही. आणि तेवढ्यात तिचा नंबर आला आणि ती सद्गुरूंच्या पुढे उभी राहिली, नमस्कार करायचा होता. तर तेवढ्याच सद्गुरू तिला म्हटले, अगं ते काय आणलंयस, ते देतेस ना मला तू? आता सद्गुरूंना काय माहीत होतं का, काय सांगितलं होतं का लेबे? नाही, पण ते ज्योतीच्या मनात जे विचार होते ते त्यांना कळले आणि त्यांनी ताबडतोब ते मागून घेतले. आणि मागून घेतलंय गुरुदेवांचा हा हात मोठा आणि त्याच्यावर ते अर्धा ग्रॅमचं सोनं वळं हे ठेवलं, एवढंसं तिने आपलं ठेवलं. पण सद्गुरूंना एवढा आनंद झाला की ते अर्धा ग्रॅम सोनं हे अर्धा ग्राम नसून अर्धा किलो आहे असं एक मौखिक समाधान त्यांच्या चेहऱ्यावर होतं. आता हे मला सांगा की ज्योती त्यांना तर फार आनंद वाटला, मन भरून आलं त्यांचं की आपल्याकडे मागून घेतलं, आपल्याकडनं सेवा मागून घेतली. आता इथे दोन उलटे म्हणजे परस्पर विरोधी उदाहरण आहेत. जो द्यायला आलाय त्याच्याकडनं घेतलं नाही, पैसे घेतले नाही, सुवर्ण घेतलं नाही, अंगठ्या मागितल्या नाहीत, पण या मुलीकडनं मात्र मागून घेतलं. का? ते तळमळ आहे. आम्हाला सद्गुरूंनी कायम सांगितले की तुमच्या मनात सद्गुरू दर्शनाविषयी तळपळ तळमळ निर्माण झाली पाहिजे. जेव्हा तळमळ तुमच्या अंतःकरणात निर्माण होते तेव्हा ती सद्गुरू स्वरूपाला कळते. आणि या तळमळीमुळे तळमळीमुळे त्या ज्योतिताईंकडनं ते त्यांनी मागून घेतलं.
म्हणजे आता याला मी आमचे सद्गुरू हे शंकराचेच स्वरूप आहेत, त्यामुळे त्यांना मी आशुतोष म्हणतो. अत्यंत छोट्या सेवेने देखील हे खुश होणारे अशी आमची गुरुमूर्ती आहे असा तो भाग आहे. फार भावपूर्ण असतं ते हे असतं. या ठिकाणी ज्योती त्यांनी अजून एक दिलेलं आहे की बऱ्याच वेळा एका बैठकीमध्ये नगरमधले लोक बरेच दर्शनाला येत नव्हते. म्हणजे नगरमधला बराच समाज हा काही सगळे काही नगर येत नव्हतं दर्शनाला, काही लोक येत होते. तर नगरमधल्या काही मंडळींचं असं म्हणणं असायचं की हे श्रीमंतांचं देवस्थान आहे, इथं सगळे श्रीमंत लोक जातात, आपल्यासारख्या गरिबांना काही आधार नाही तिथे. आता या ठिकाणी गुरुदेवांनी एका बैठकीत सांगितलं की हे देवस्थान श्रीमंतांचं नाही, पण इथे येणाऱ्याला मी गरीब ठेवत नाही, इथे येणाऱ्याला मी गरीब ठेवत नाही. म्हणजे एकदा या चरणाशी आलं की त्याची आर्थिक संपन्नता होणारच आहे, आपोआप होणार आहे. आणि त्यांनी मागे सांगितलं की असे जेव्हा भक्त त्यांची आर्थिक संपन्नता येते आणि ते जेव्हा मला घरी बोल बोलवतात तर त्यांचं ऐश्वर अवलोकन करणे माझं कर्तव्य आहे, म्हणून मी जात असतो. गुरुचरित्रात देखील मला वाटतं एकोणपन्नासाव्या अध्यायात म्लेंछ राजाचं ऐश्वर अवलोकन करण्याकरता स्वामी नरसिंहदेव महाराज तिथे गेलेले होते. ती ही परंपरा आहे. माझे सद्गुरू हे या परंपरेतलेच त्या आता आता श्रीगुरुपदावर पदावर श्रीगुरु पदावर विराजमान आहेत. त्यामुळे सद्गुरूंनी सांगितलेलं हे महत्व महत्त्वाचं आहे. आणि जो गरीब आहे जो गरीब आहे त्यांनी कणभर जरी सेवा केली तरी ती त्यांना मान्य असते, कारण तो तळमळीने करतो. मोठ्या धनाढ्य माणसांनी काही त्यांना पैसे दिले तर ते देखील पैसे देतो, ते ते घेतात, स्वीकारणार आहेत, आपण त्याची पावती पण देणार आहोत. पण त्यातल्या त्यात अडलेल्या रंजलेल्या गांजलेल्या लोकांनी जर काही दिलं तर त्यावेळेस सद्गुरूंच्या मुखावर वेगळं समाधान आम्हाला दिसत होतं. त्यातलेही माझा माझे काही एक दोन अनुभव आहेत ते मी नंतर तुम्हाला आपल्याला सांगणार आहे. पण आज या ज्योतिताईंच्या या ह्याच्यातनं मी तुम्हाला दोन परस्पर विरोधी सद्गुरूंच्या गुणवैशिष्ट्याचं हे सांगितलं की आलेले पैसे हे कसे आहेत, काय आहेत हे बघून, कोणत्या हेतूने तो देतोय हे बघून ते स्वीकारायचे आहेत. आणि जो तळमळ लागून पै पै जमवून काहीतरी करतोय त्याचं जे अल्पस्वल्प आहे ते देखील लाख मोलाचं आहे. अशा पद्धतीने समाधान त्यांच्या चेहऱ्यावर त्या दिवशी दिसलं. आणि असं जेव्हा समाधान दिसतं तेव्हा समोरचा सेवा करणारा जो कोणी माझ्यासारखा गरीब माणूस असेल त्याला अत्यंत आनंद होतात. आमच्या सद्गुरूंकडे श्रीमंत लोकही येत होते आणि गोरगरीबही येत होते. प्रत्येकाला सेवा करायची संधी होती. गोरगरीब लोकांनी या देवस्थानची सेवा शारीरिक कष्ट करून करावी आणि ज्यांच्याकडे पैसा अडका असेल त्यांनी देवस्थानाला पैसे द्यावेत, आमच्याकडे पावती घ्यावी. साधा सरळ व्यवहार होता. या याच्यात काहीही हे नाही. अशा आमचे सद्गुरूंचा हा निस्पृहपणा मी आपल्याला ज्योती घोलप यांच्या या अनुभवातनं आपल्यापुढे मांडला. आपण इथे थांबूया. धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त.